आता बाई, अहो मी काय म्हणते, तुम्ही थोडस ना पुढं जा आणि पुढं बघा बरं टोमॅटो. हा ना बघा बरं, आणि चांगले तोडा बरं, चांगले चांगले असेल तेवढे तेवढं भाजी बिजी लावतील. बाय बोलून पटकन काम करून घ्यायला लागत आहे. मग काय तर खराब लय होत चाललेत बाई, लयच नुकसान झाले बाई शेतकऱ्याचं, अवघड दिसत आहे जरा. कारलीला कारली आले नाही काही नाही. बरं काय नाही.
काय चाललंय?
काय हो बाबूराव
एकटं झाले काय?
आता नाही आले तिकडं, आते बाई आलेत ना.
ते निंदू काय?
हा तेच म्हणलं टोमॅटो जरा बघावा, जरा लयच खराब झालं टोमॅटो.
असं असं. तो सासरा कुठे गेला?
ते असं घरी असतील, घरी असतील म्हणलं.
अ तो नवरा
आता ते कुठं बाहेर गेलेत, मग आम्ही दोघे चाललोय म्हणलं हाय तेवढं टोमॅटो घ्या जाऊन.
हा का?
हा हा ना.
हा
काय होतंय तुम्हाला?
नाही विचारलं तुला, तो सासरा तिकडे असं.
काय नाही ते घरीचे.
हा का?
बाई डोळा काला मारू राहिले तुम्ही?
का म्हणजे
म्हणजे काय असं असं काय करू राहिले तुम्ही?
कवा?
बाई बघा हे काय आहे. थांबतोय ना हातलं. हा आता बाई इकडे आहो पटकन.
अय काय करायला
काय करायला मला विचार काय करायला लागले?
म्हणजे
हा म्हणजे म्हणजे नीट राहा बरं का तुम्हाला.
काय काय हा
बाई आता बाई लवकर या बाई ग. काय झालं? ये माणूस बघा बाई, मला वाटलं चांगलं असं. अहो ये ये बाबूराव माझ्यासोबत बोल राहिले, डोळे बिळे मारू राहिले मला.
काय?
अ अहो काय तुम्हाला लाज बीज आहे का नाही?
हा ना पुरीच्या वयाचे मी तुमच्या.
अय मी काय डोळा मारे तुला?
हा पोरी सारखे तिला कुशाल डोळे मारायला तुम्ही, वय तुमचे डोळे मारायचे. हा
अच्छा अहो मी उलट चांगलं विचार तिला, तो सासरा कुठे गेला, तो नवरा कुठे गेला?
बाई चांगलं.
हा
बाई,
अच्छा ए बाई तोच काय आगावी ती?
डोळे मारू माझ सुनाला. हा ए भाऊ मग माझ समोर माझ सुनाला डोळे मारायला तू खुशाल.
हे ए रे काय डोक्यात येण्याचा बाजार आहे काय तुम्ही?
ए याडेच बाजार तू
येड्याच बाजार तुम्ही,
बा
आहे का आम्ही?
येड्याचे बाजार आहे मग कुशाल डोळे मारू राहिले
अगो बाया बाई मी म्हणलं खरंच काय आता खरंच
ए ते काय काय
बाई. अहो लाज वाटले बाई, कसे डोळे मारते बाई हा माणूस तर.
काय
लाज वाटली पाहिजे तुम्हाला. घरी सुनाला डोळे मारा ना, बायकोला डोळे मारा ना.
अगो मिरची आणि मिरच्याच्या डोळ्यात भरू आपण चांगले.
काय
मी तर माती फेकले पाहिजे डोळ्याने तर अक्कलीन.
ते केलं काय पण?
के के केलं काय? एवढे डोळे मारू राहिले, लाज नाही वाटत का? हा घरी तुमच्या बायका पोर नाही राहिले बाई, त्यांना डोळे जाऊन मारा ना.
अरे पण आपलं वय काय, आपण डोळे मारतो, आपल्याला लाज वाटायला पाहिजे जनाची नाही मनाची तरी.
अहो डोळा मारेलच नाही तुम्ही, काय बोलायचं चालेल वहिनी?
हा
माझ्या समोर मारलं बाई आता. हा आणि नाही म्हणता खुशाल आता ते मारावर तुझ्या डोळ्यावरच झापड मारणार आता.
हे काय बोलत तू?
हा काय बोलत तू? तुम्हाला लाज वाटली पाहिजे तुमच्या पोरीच्या.
काय
ये बाई कसलं घाणेरडा माणूस आहे का, खरं डोळे मारतो बाई.
काय
बघितलं का?
ते
मी म्हणते अशी नाही ऐकायची.
अहो मी काय बरं मी काय केलंय मला सांगा तुम्हाला, मी काय केलं?
मी ना आता ना मामाला बोलून घेते. ते डोळे कसे मोठे मोठे मारते
हा मी
मारतो डोळ्यावर असं
बघा बाई तुम्ही.
काय केलं सांगा तुम्हाला? हा
डोळे मारणार खुशाल काय कर आता बाई.
काय केलं मी ना थांबते ना मामालाच बोलून टाकीते, मग कळण याला काय ते.
हा म्हणजे
म्हणजे काय म्हणजे मोठं ना असं बाया पाहते ना, मग त्याला असे घाण चाळे सुचत्या.
फोटो काढ, एक फोटो काढ त्याच्या डोळ्याचे फोटो काढ.
फोटो नाही थांबा मला पण बोलू द्याच.
दबा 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 दबा.
शी बाई कसं घाणेरडा माणूस आहे. हॅलो अहो मामा कुठे आहे तुम्ही?
लवकर या.
हा का, बरं या लवकर या. आणि हे कुठे आहे?
समाला बॅन म्हणा.
अहो अहो सामा म्हटलं ये. हा नाही नाही त्यांना घेऊन या. नाही अहो इकडं टमाट्याचे वावरत आहे, लवकर या बरं तुम्ही. येते म्हणे.
आणि तो फोटो काढताय, डोळ्याचा फोटो काढ पहिले.
काय आता काय?
मी ना फोटो काढते.
हा काढा.
मारतो डोळा, मार मारतो डोळा मार आता,
हा कसं डोळे बटारी करतो मग डोळे
हा
फक्त
कुठं हे करतो,
ला.
डोळा मारच नाही तर डोळा मारच
लाज वाटली पाहिजे.
काय
आता.
हा न एक- एकटी बाई पाहिली नाही कुठं का डोळे बिळे मारायचे काय बाई काय म्हणजे सासू नव्हती का म्हणजे मग मग सासू पुढे डोळे मारते, लाज वाटली
काय एकटे बाय काय? तुझी सासू नव्हती तिकडे, तुझी सासू नव्हती. हा
आणि माझ्यासमोर बी डोळे मारले ना बाबा.
पाहिजे तुम्हाला. हा कधी आहे?
कधी?
आता कोण गेलं हे डोळ्यात ना टमाटर घुसवले पाहिजे.
काय खोटा बोला तुझे पण. हा हा मग असं नाही राहत माणसानं.
हा असं नाही राहत म्हणजे तुम्हाला लाज वाटली पाहिजे. म्हातारा माणूस का, म्हातारा माणसाला अक्कल असले पाहिजे आपल्या पुरीच्या नातीच्या वयाच्या याला कसे काय डोळे मारा.
हा हम्म.
हा अहो सुधरा जरा सुधरा, तुमच्यामुळे बायका पर कशा स्वतःला चांगलं फील नाही करते, काय म्हणतो त्याला, ते स- एक- एकट्याला सेफ्टली सेफ्ट फील नाही करती.
काय म्हणते मला नाही माहित तुला काय म्हणत.
काय माणूस आहे हा बाई, यांच्यामुळे ते ब- बाई बघा कशी लाज वाटत नाही बाई माणसाला, डोळे बचक मचक करतो असं वाटतं ना सप सप वडायचं तोंडाव.
काय रे तांबटे खोडायचे इकडे काय करू
त्याच्या डोळ्यावर एक मुक्की.
तांबटे खडे त्यांचे डोळे खोडा पहिले.
का बरं?
का बरं हे नाही आले का?
अं, नाही ना.
हा हे नाही आले मरून जाऊ दे. अहो ह्यो माणूस खुशाला हो एकट्या बायाने पाहिले त्याला डोळे मारते, लाज वाटली पाहिजे.
काय रे बिनलाजा, तुला तुला पुढे गेला नाही का?
हा
अरे शिरपत काय झालं, मी ना तो घालतो रानात, घर घरी गेलो तर घर लावलं तवलं मा मला ना तोच काम होतं.
हा बर मग बर मग
काय काम होतं हे असे डोळे मारणं काम होतं
आणि
काय ते?
काय?
ऐका ना, त्याच्या समोर मी आल्यावर माझ्या समोर बी डोळे मारू राहिले.
मग तू तू- तुला डोळा मारला
नाही रे नाही नाही ए नाही ना ए शिरपत नाही ना यो बाबा आहे याची आईला
घाल घाल
मग मग
ये दादा आईला यो बाबो.
एक टमाटर घाला त्याच्या डोळ्यांनी.
टमाटर
डोळा मार, डोळा मारशी.
अरे शिरपत नाही रे ऐक आईला तोय सुना तुझी बायको काय आळ घेते रे.
हा याचा डोळा काढू का?
बरं बरं मी चाक
ए, आ- आणा चाकू, आणा चाकू,
काढा काढून तसं घाला टमाटर घाला डोळ्यात.
आईला आता काय करावं
आणा चाकू, आणा आणा चाकू, याचा डोळाच काढून टाकतो तू.
चाकोळ हे डोळ्या डोळ्यात घाला हे टमाटर.
यो बाबू.
हा हा हा
टमाटर पिळत डोक्यात डोळ्यात टमाटर.
अरे शिरपत मी काल आलतो तीन चार. अरे तुझी बायको तुझी सून काही आरोप करू राहिली
काय आलत,
हा
भाऊ.
म्हणजे आम्ही खोटे.
काय आलत तू, काय
हा
आरोप नाही बायकोने.
आलत?
हो मी सांगते मामा काय झालं, मी येते एकटी होते माझ्यासोबत बोलायला, मला वाटलं बाई चांगला माणूस आहे म्हणून मी लागले दोन शब्द चांगलं गुढीनं बोलायला, आणि माणूस हे खुशाल मला डोळे मारित, मग म्हणून
हा
दबा दबा दबा.
बाई म्हणून आतीला मी बोलवलं मला अहो इकडं.
हा शिरपत मला खोटं बोलता येत नाही.
तुम्हाला हात नव्हता का डोळा फोडायला त्याचा?
हा
अहो पण म्हणलं बाई काय बोला बाई या माणसाला, म्हणून मी तुम्हाला बोलून घेतलं, पण हे बा माणूस बघ खुशाल डोळे मारितो, लाज कशी वाटत नाही काय नाही या
हा
मी
आला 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 तो तो
माणसाला.
मी तो कडा माळ पावडे द्यायला आलतो.
पोरे आला तो तो पोऱ्या तू उचा टाकच करणार आता, तो तुला जगू नाही देणार.
आला आला समाज आला.
म्हणजे
त्याच्या आधी गुडघ्यात प्यायचे, त्याचा गुडघ्यात प्यायचे तो आहे ना तुला उपचू तू आपली तो आता तो डोळा गेला समजायचा कायमचा.
म्हणजे
हम्म
हा कायमचा डोळा बंद आहे.
म्हणजे वाघाचे पंजे
हा
मी काय केलं?
डोळा मारला.
आईला काय बाय तो आले. अरे काय
नाही नाही मा तरी शांतता आहे.
हा
हा अरे यानं यानं तुझ्या बायकोला डोळा मारला, तुझ्या डोळा
काय हुजूर?
ए दादा ए अरे दादा
कोणता डोळा मारा? कोणत्या बाजू होता? कोणत्या बाजू होता?
ये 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 ये
हा?
हा डोळा
नाही ए
थांब, सोड सोड.
हा, घाल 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 डोक्यात.
दादा यो बाबू
फोडू का?
हा
फोडू
यो बाबा
मागा सारखं.
फोडू फोडू फोडू.
यो बाबा यो यो बाबू,
मला बी मारला आणि पोरीला सुनाले मारला.
हा
हा ना बाई, काही लाज वाटत का नाही या माणसाला?
यो बाबू, यो यो
मला मारू राहिला, मला मारू राहिला
तुम्ही का का
यो
का का डोळा मारू राहिला?
मारू राहिले त्यांना?
यो
त्यांना का
डोळा कावर मारू राहिला?
बाबू,
मारू राहिले?
डोळा कावर मारू राहिला? हा
ए
कशी ओव्हर ऍक्टिंग करत आहे बाई.
डोळा कावर मारू राहिला?
त्याचा डोळा काढून घे,
तुम्ही त्या दगड फेका आधी.
हा लगेच थांब,
घे डोळा काढून घे.
यो बाबू,
पटकन बोला आता.
चाकू आहे का तुझ्याकडं?
हा
एक तर बघून तुम्ही लय फायदा उचलून राहिले म्या
तू
मग चावी आहे
नवऱ्याचा.
कुठे तू कुठे गेलती?
बाई
हा
हम पाणी भर पाणी भरायला
मला
असं आहे ना, आता उपसून घेतो
गेलते
तुला का
डोळा.
नदीवर.
स्वराच्या उलट बोंबत.
तुला तुला आवाज नाही आला का?
जरा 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 वर
बाई काय म्हणते?
अहो आवाज आला म्हणून तर पळत आले मी.
ग- ग- घाल चावी, घाल चावी,
ए तू आय बाबा, यो
चावी दे.
घाल घाल चावी,
बाबू,
ए बाई अंगाला हात नको लावू.
घाल चावी चावी. हा
तुम्ही ऐका तसंही
यो बाबू,
हा हा काय झालं?
थांबा. तुम्हीच लांब सारखा पहिलं. लांब व्हा, लांब व्हा, लांब व्हा,
काय आलं?
हा डोळा
लांब
कस काय लांब कस काय लांब?
मला सोडला का असा?
तुमच्या नवऱ्याला सांगा ना जरा, बायकांना पाहून डोळे
तू इकडे होय, थोडी अशी होय, थोडी अशी
खाली ये, खाली
मारते.
होय. बोल आता तू अशी राह,
इकडे ता- तारे तोडू नका इकडे खाली ये.
हा
इकडं होय,
या तुम्ही
आई खाली ये, तारे
इकडं होय.
बाहेर या, तुम्ही
हा आलो,
तोडू नका सगळे.
व्यवस्थित बाहेर उभे राहा.
हा
हा
हा, या इथं.
ये इकडे ये, खाली ये तू,
खाली ये खाली.
चला खाली या.
खाली ये तू, खाली ये,
घ्या पटांगणात, घ्या पटांगणात,
हा ना,
खाली ये.
पटांगणात घ्या त्यांना.
अहो मी हा पा पाण्याचं ते हांडा होता तो फेकून आले म्हटले
हा
बरं झालं पॅकला, लवकर
तुमचा आवाज ऐकला.
हा मी आता ना
लवकर यायचं ना तो.
हा लवकर
हा
गपकन घालणार चावी.
यायचं ना तो.
हा हा
पाण्याचा हांडा फेकून अशी पळत आले
ते बाय
पाहिलं कसे डोळे मारते, अहो लाज वाटली पाहिजे.
दंदाना. अहो त्या ते डोळे नाही मारती, त्यांची लहानपणाची सवय ती.
मग काय लहानपणा सवय?
हा बायका पाहून बरं चांगली सवय लागली त्यांना डोळे मारायची.
अहो तुम्हाला खोटं वाट
हा आणि तुम्हाला जर आमच्या नवऱ्याने तुम्हाला डोळे मारायला गोड वाटेल का?
मारू का मी? मारू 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 डोळा?
आम्ही पण सांगू मग यांना पण सवय आहे.
मला कसं समजावं ग या बाईला मी?
मला डोळा मारता येते मग मारू?
हा
तुम्ही बी मारा, तुम्ही मारा,
हा मारू का डोळे?
मारा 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 डोळे मारा
ए
मारू
मारो
मारा मारा.
मारू डोळे?
आवाज मारेल बघ मी.
हा मग आता
हा मारी यो बघा
बाई यांना कसं समजावं
आता डोळा नीट झाला त्याचा,
बघा कसं
मी?
मार मार.
मग.
त्याचा डोळा नीट झाला, नीट
बाय
दबा, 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 दबा.
झाला.
अहो मी तुम्हाला डॉक्टरचे रिपोर्ट दाखवते.
हा
त्यांचे लहानपणापासून त्यांची सवय आहे.
हा का?
अबा, ए, त्याच्या रेशो मी मारतो डोळा
कसा असा?
हा
ओ बाई असा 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 मारते इकडे बाई, इकडे बाई.
मार, तुम्ही मारा, तुम्ही मारा, मार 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 मार. आता बघ ना, बघ ना.
ए बाई, ए बाई, ए बाई,
हा
तुम्ही गेले डोक्यातून गेले आता
डोळा मारतोय मला, कसलं घाणेरडा माणूस आहे का बाई.
बाय अंगा येऊ नका, तुला सांगतोय.
मारे टमाटर टमाटर निशाणा मारे
हा सांगतोय.
हा
रपकन असा
हा
ए बाई तुला सांगते ना मी, तो मुदाम नाही करते.
हा
मग
मुद्दाम नाही बाई, त्याची सवय ना मग
त्याची सवय आहे, ती लहानपणाची
सवय का?
बाई, ते सवय मोड, त्याची
सवय आहे.
बरं एक काम करू, त्याचा डोळा काढून घेऊ, मग सवय
सवय मोड.
हा
हा
खतम होऊन जाईल. ये इकडं,
अहो ती सवय आहे.
आ, आ, अरे
ये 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 कर इकडं.
तुम्ही ना लांब राहा, लांब राहा त्यांच्यापासून.
हा लांब रा लांब रा.
वा रे वा, आम्ही म्हणून सोडून दिलं.
बघा ना बाई, बायको कशी झाकण घाली ती नवऱ्यावर.
हा मग
नाही नाही, आम्ही म्हणून सोडलं.
मग घालणारच घालणार, त्याची चुकी नाही आहे, त्याची चुकी काहीच
नाही मला पक्की झाकण झुली दिसती.
हा
नाही, त्याला लहानपणापासून सवय आहे.
हा झाकण घालती ना.
झाकण झुलीच आहे ती.
हा
त्या बाई आता यांचा जागा लागला.
या बाय पाहिलं का
ते बघ बाई, बायकोच्या मागं डोळे मारित आहे बाई नवरा.
अहो ते पैदा झाले ना तेव्हापासून तसेच आहे, त्यांची चुकी नाहीये.
डोळा कसा बदली हो राहिला.
आम्ही होतो म्हणून सोडून दिलं. दुसरं कोणी दुसरं कोणी असतं ना लय मारलं असतं त्याला.
तुम्हाला डॉक्टरकडे नेते मी,
नाहीतर
हा लय जाकी ती
तुम्हाला डॉक्टरकडे नेते. तुम्हाला खोटं वाटतं तर
बर का बाई.
तुम्ही जा बरं घरी, तुम्ही जा घरी.
या मला बी सवय अशी, हे बाय अशी मला बी सवय आता.
मार तुम्हाला सवय मार.
हा मारा मारा.
मार का
बाय
या बाबा
त्या बाई घोटाळा मारू.
त्याच्यात पाहू नको ग, त्याच्यात पाहू नको, त्याच्यात पाहू नको.
या बा या बा या बा.
मी पाऊस नाही राहिलो.
हा पाहूच नको.
काय तमाशा आहे बाई
हा
काय लोक आहे बाई हे, काय लोक, येड्याचा
यांचा.
मग नाही तर काय आता हे?
बाजार, सारे येड्याचा बाजार आहे बाई.
हा
बरं मी काय म्हणतो, याचा रिपोर्ट चेक करा.
हा हा
याचा जर रिपोर्ट जर खरा असला तर
हा
हा
मग कमाल द्या सोडून. बरं रिपोर्ट खोटा जर निघाला ना, याचा डोळा काढून घ्यायचा,
आणि खरा निघाला मग मग तुम्हाला नाही सोडायचो आम्ही.
हा
याचा डोळा काढून घ्या.
हा
नाही मग तुम्हाला नाही, मग तुमचे डोळे काढू आम्ही.
हा
आण का आपले काढून, ए आण मार काढून, होय
हा बाई बाई ऐका.
हा
फाईल काढून आण,
रिपोर्ट खरा, रिपोर्ट खरा असला ना मग
हा
यायला दाखव.
आपण यांचे डोळे काढू.
हा हा
हा
मला पाहू दे, दाखव
हम्म.
हा बघ,
होय,
मला. वय आण फाईल वय.
आम्ही आम्ही म्हणून आम्हाला सवय डोळे मारायची,
हा हा
हा
आम्ही म्हणून आम्हाला डोळे मारायची सवय.
हा
तुझ्या ह्याच्यामध्ये नाही का रिपोर्ट?
हा मोबाईल मध्ये ठेवेल का?
नाही याच्यात नाही राहत. घरी फाईल मावली
घरी फाईल आहे त्यांची, त्या
त्या बाय
घरी.
रिपोर्ट का कोणी घरी क-
मला नको मारू ना, चावी घालील का ना खापक्यान मध्ये.
अहो चिडता का?
डॉक्टर बरं असंच तुमचं जाय परत असंच राहील म्हणून.
हम्म. हा जाईपर्यंत असं राहील.
हम्म.
मी काय होतो, पार आणू का पार?
हा
आणा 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 खरंच आणा
हा
आर पार खुला, आर पार
मामा.
हा हा
नाही, डायरेक्ट काढूनच घेऊ,
घुसाव पार.
आर पार घुसून देऊ.
डायरेक्ट कुत्र्याला खायला घालू.
हा
हा डोळा काढून घेतो.
काय करतो मग, आणू का पार?
अरे असं तू मार खाशील, मार डेली एवढेच गावातले म्हणून तुला सोड राहिलो.
तू आहे ना तुझ्या डोळ्याला खोडायचं ना काळा,
हा
अरे मी तो आकाश रुपया बाळ पावडी द्यायला आलतो.
अरे बाबा,
हे बाळ पावडी
मग काळा चष्मा वापर.
त्या डोळ्या पायी तुझ्या डोळ्या पायी भांडणं घरापर्यंत
मी चष्मा वापरतोय. काय होतंय काय टाळायला ना
घाल घाल चष्मा घाल.
येत्या. चष्मा काय तुला सतरा बार सांगितलं, चष्मा काढत नको जाऊ.
हा त्या बा.
अरे तुरी करते बाई नवऱ्याला, बाई कशी बाई आहे ग,
हा
नाही आता नाही दिसत माझी, बघा
अरे तुऱ्या करी ती, काय इज्जत नाही नवऱ्याची.
मग
आता नाही माझी दिसत.
बघा कसं दा- दात काढून दात पडलाय
त्या बा त्या बा त्या बा.
आता
बघ की, दात दाखवते ही ही करून कुशाल डोळा मारतो बाबा.
हा नेम पाहून नेम पाहून डोळा मारू राहील, नेम पाहून. हा
आम्ही अरे तुरे, मी अरे तुरे करू काय, माझा नवरा येतो.
बरं जाऊ दे बाई.
हा
घालू घालू
बाई अरे तुरे करते नवऱ्याला.
हा नवरा बाई काय करू, नवरा बाई काय करू, तुम्हाला काय करायचंय?
माझा नवरा
ना
हा
येतो.
तो ठेकीच्या ठेकीला डोळा मारला ना,
हा
तू घाल तुझ्या नवऱ्याला अरे तू आवाज आवा.
ठेकीच्या नवऱ्याने एका रेट्यामध्ये ते दात पाडली.
बरं ऐक ना, कधीपासून सवय?
हम्म.
हा
लग्नाच्या आधीपासून आहे.
तुम्ही काय मस्करे करू राहिले का काय माझ्या?
मस्त रे, मला सवय लागली आता,
अगं सांगणार लग्नाच्या आधीपासून आहे.
ते बघा
मला सवय लागली आता.
मस्कऱ्या.
मस्करे चालले,
काय?
तुम्ही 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 मारा
ए बाय,
ए बाई, ए,
मारा.
मस्करे चालले.
ए बाई, रिपोर्ट आण ना, रिपोर्ट
हा मग
रिपोर्ट आणा, रिपोर्ट आण, रिपोर्ट
आण ना,
हा
आण.
रिपोर्ट आण.
ए अरे बा बायकोला काय डोळे मारता तुम्ही?
हा तुम्ही
ते बरं दिसत तुला.
हा?
मारतच त्यांच्या बायकोला डोळे.
मग हा
हा?
हा?
तो बघ बाई, अरे बाई कसलं नालायक माणूस आहे का, कसलं नालायक आहे बघा ना.
बाई कधीपासून सवय? बाय हा कधीपासून सवय? हा
तू काल त्याच्या का पाहती खाली पाय ना.
ओ, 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 एक मिनिट इकडे बघा, मी आता यांच्याकडे पाहिलं, बायकोकडे बघते नाही डोळे असे होती, आमच्याकडे
हा हा
बायकांची बायको डोळे मारू राहिली,
पाहिलं म्हणलं बरं डोळे मिचका त्यांचे.
हा नवीन बाई पाहिली मग डोळा असं
हा
स्वतःच्या बायकोला मारा ना.
होतो त्याचा.
बायको
हा मारा बरं बायकोला,
खाली खाली तो खाली पाय, खाली पाय.
डोळे मारू राहिली.
तुम्ही नका पाहू त्याच्याकडे आता.
अय श्यामा, सारखं जगाचा टकलाव,
आम्ही कायला पाहू.
हा हा
सारखं टकलाव मग
बघा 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 हा
खालून मारेल मी, खालून आता.
बघा बघा बघ
खालून मारा.
हा
काय
आता कसं
तिकडे कुठे
पळत बाई.
खालून डोळा मार. तिकडे कुठं पाहते?
चालली? इकडे ये.
लोकांना दाखव पिछवाडे.
हा हा मागून काय दाखवते?
हा पिछडच दाखवते लोकांना नुसते, तोंड दाखव तोंड, लपी ते बाई कसं तोंड
हा मग हा हा
बघ ना बाई,
हसती काय.
मग
हा हिरोईन
हे बनेले ते दोघं नवरा बायको बनेले.
खिदळू राहिली, खिदळू राहिली, खिदळू खिदळू.
त्या बघ त्या बघ त्या बघ त्या बघ त्याच्या डोळा बघ, त्याच्या डोळा बघ, त्या बघ त्याचा डोळा बघ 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 डोळा बघ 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 बघ.
मी बी असं घेतला, असं ठेवा ना, असं ठेवा. हा हा हा
पाहिलं डोळा पण पाहिजे बाई बाई बाई
काय गे
रड राहिली, रड राहिली.
बाई बाई.
रडू नका.
हा
हा बाळा मी पाण्याला
तसं नाही,
हा
जाते.
तसं नाही, मी डोळा मारत त्याच्यावर आनंद वाटला.
हा असं
ए
हा म्हणून हसत
हा
आनंद असं आले.
असन ती लाजली
लाजली ती, लाजली लाजली लाज.
लाजली लाजली, लय लाजळू बाई, लय लाजळू बाई.
मारा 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 अजून मारा.
बाई.
हा आता मारा, आता उघडलं बा. हा
हा
तू मा का बाय,
हा
हान मार डोळा.
आता यांचे डोळे नसेल मिचकत हो बाबूराव, बायकोला पाहून नसेल डोळे मिचकत.
हा मग हा दुसरी बाई पाहिली की नाही डोळा दाखवतो गपकन.
हा बाकीच्या बायाला ये बघा कसं काय लाज नाही वाटत बाई या
वा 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 वा.
शीना शिगर.
माणसाला. छी
तुम्ही काय पाहू राहिले एवढे येड्यात काढ राहिले?
मी का त्याच्या का पाहतो का पाहतोय?
हा
माझ्याकडे पाहून काय होणार आहे?
तेव्हा त्या डोळा मारू पाय बायकोला.
बरं जाऊ द्या.
त्यांच्याकडे बघा ना, त्यांना मारा डोळे.
हो बाई ऐका ना.
ते हा.
बाई मारा डोळा मारायला
काय नको मारू बाई आम्हाला डोळे पिळे.
बरं मी काय आणतो.
एक
ते असे म्हणून राहिले डोळा मारते आणि तसे म्हणून राहिले. मारा त्यांना डोळे.
असं करू का?
असा एक बुक्का मारून असा बुक्का
हा मारा डोळे,
हा
लाल नाही केला डोळा तो एवढा वरून आला तर काय राहिलं?
नाही याचे डोळे.
बाबूराव
हा
हा
जाऊ दे, पण माय सामान नाही तुझ्या बायको डोळे मार मार.
मारा डोळे त्यांच्या बायकोला.
याच्या का पाहू नको.
हा
दोन्ही डोळे मारा, एक नाही दोन्ही मारा.
हा
हा का?
काय आम्ही काय पाहू बाई,
त्या पाहणारच नाही रिकामी पाहिजे.
आम्ही नाही पाहत बाई एकण्याकडं, आम्ही एकण्याकडे पाहतो नाही.
हाय आम्हाला आमचे चांगले नवरे.
ती कशी हसली माहिती आहे? लय मजा वाटत तिला.
बाई कशी हसू येते बाईला, बाईला कसं काय वाटत नाही?
खुदकन हसली.
हा आपला स्वतःचा नवरा दुसऱ्याला बायांना डोळे मारतो आणि या बाई खुदू खुदू हसू राहिली, आनंद
हा
अगं तू अगं
होतो का काय बाईला?
येडी बिडी काय?
सुनबाई,
अगं बाई येडे का काय?
लयच हसू राहिली.
अगं सुनबाई,
ये मेंटल दिसलं मला,
लयच काय अवघड आहे बाया.
मेंटल मेंटल
मेंटल दिसली येडी.
नाही नाही मी डोळा मारलेली तुला खुश झाली ती,
हा
अ
लय खुश झाली,
तुमच्या फिदा
बाई
खुश फिरा झाली.
झाली ती डोळा मारला मारला.
गोळ्या संपल्या काय तिच्या? गोळ्या गोळ्या आहे ना
हा
काय दात काढी ती, काय खरं नाही बाया.
बाई, चक्कर बसलेल्या काय तिला?
मामा तुम्ही बाई जपूनच राहा बाई पासून.
तुम्ही माझ्या नवऱ्याला बघून डोळे मारू राहिले म्हणून मला हसू येऊ राहिलं.
कोण ये?
कोण डोळे मारत हे?
तेव्हा तेव्हा तेव्हा
बाई तिच्या अंगात सटवी घुसली ए
तेव्हा तो बायको तेव्हा तो बायको मारला पाहिजे.
हा मारेल कमीच मारायला.
भूतनी, ती भूतनी,
भूतनी नाही, नवराच घुसला असेल तिच्या अंगात तिचा.
ए भूतनी बाई भूतनी
बर तुझा डोळा आहे ना, ये तू संडास जातो मला माहिती आहे कधी जातो. हा
तुमच्याच अंगात घुसली,
भूतनी भूतनी,
बर का
मरुद्याकडे या ना नादी लागत.
ऐ सामा येड्याचा बाजार आहे, यांच्या
बाबूराव, संडास जाशील सकाळी पाय डोळा राहतो. हा
मग काय
काही डोकं लावण्यात माझ्या वाटत
हा ना
हा, मजा नाही
अंगात घुसली वाटत.
तूच भूतनी तूच.
याची नाही नवरात्र उठली आता.
बाई, काय हसू राहिली न काय.
मला तर वाटतं याचा डोळा एक नाही हिचा एक स्क्रुडीला आहे.
हा
हा हा
अशीच गडबड दिसत अशी दिसत राहिली.
एकने दोन्ही चार इसरून दिले मला वाटतं.
आज देवाली कशी.
बघ बाई कशी हसते.
हे बघा अंगात आलंय बघा ना, अंगात आली वाटतो
हा
मी काय म्हणतो,
भुताळी.
हा
चला तर येड्याचं काय माग.
बाद झाला आई, द्या
नाही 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 नाही
हा येडे
सोडून यांच्या कुठं नादी लागत
तू ये ना पाच जाऊ नको त्याच्याकडे असं पण आहे.
आम्ही येडे आणि तुम्हाला शहाणे.
नाहीतर काय. आणि हे बघा बाबूराव आता सांगते, परत जर माझ्या पुढे डोळा मारा मी इकडे तिकडे काहीच पाहणार नाही, डायरेक्ट दगड घेऊन डोळ्यात घालीन.
हा हा सगळं सोपं.
हा सरळ घाली. आणि तुम्ही जर
हा
एक काम करा,
म्हणले कोणी आलं तुमच्या बाजूनी म्हणले याला सवय आहे, मी पण सांगणार मला कोणी डोळे मारले ना,
तुमचा नवरा डोळे मारू राहिला त्याचं काय?
मला दगड मारा सवय.
मी कोणी मला डोळा मारले ना त्यांना त्यांना मी
तो तुमचा नवरा डोळे मारू राहिला.
आम्हाला बी दगडा मारायचे, आम्हाला
दगड मारीन,
हा
दगडा मारायची सवय मग.
सवय.
बोला तुम्ही पण काही कशाला घाबरत्या?
हा
मिरच्या घ्या, मिरच्या जवळ मिरच्या घ्या तुम्हाला पैसे.
हा
हा एक काम कर,
मिरच्या नाही माती येऊन डोक्यातच टाकीन आणि
हा
नाही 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 ऐक ऐक, उद्यापासून आहे ना मिरचीची पुडी घेऊन जायचं, याने
डोळ्यात टाकीन,
हा हा बस
डोळा मारला कसं करायचं?
तशीच करावं लागणार,
हा पर याचा डोळा मारायची सवयच बंद पडते की नाही बघ.
पुन्हा मार्क ना मारत. हम्म
तसंच करीन आता.
हा
त्याच्या पार खालून वर हवा निघाल मग मस्त डोळा मारला का मग कळेल त्याला.
हा हा मग मार डोळे.
अहो ते जन्मापासूनच तसे.
आता बघ कसे बंद झाले डोळे, आता बरं दोन्ही
हा
पण तू पण तुमचे नवरे थोडी ना असे
झाकायला लागले. आ लई नालायक माणूस आहे.
हा कोण
जन्मापासून आहे, ते तर आता आता डोळे मारू राहिले, ते तर जन्मापासूनच
नाही आमच्या
हा
आम्ही रे.
नवऱ्याला बी सवय डोळे मारे, आमच्या नवऱ्याला बी डोळे मारे सवय, मारा डोळे.
हा हम्म
ते खोटं बोल राहिले, तुम्ही खोटं
ते बघ, ते बघ, ते बघ,
अरे खाली पाय ना,
बोल राहिले.
ते बघ, मार मार मारा ते बघ, मार.
खाली पाय.
आम्ही खाली पाहिलं खालून तो असं असं डोळे मारला.
पाहिजे बाई बाई माय मामानी मामानी डोळे मारले बाई, त्याला लाज होती कोण कोण
लय लाज वाटते.
हा बाई लय फिदा झाली दिसती बाई.
ए बाई मी फिदा नाही झाले, मला त्यांचं थोबाड नाही पाहायचं,
ए अरे तो नीट कर.
अगं बाया
ना ना
मला त्यांचं थोबाड नाही बघायचं.
नानाला सांभाळून ठेवा लागला आता.
बाई,
मामा मामा आता मामाला घरी जाऊन काळ्या टीका लावा लागन,
थांब, गटका थांब, गटका
हा
बाबा बाबा नवऱ्याला नजर नाही
नजर
तुम्ही फिदा झाले बघून,
लागत कोणाची
नजर काढा लागन मामांची.
तुम्ही माझ्या नवऱ्याला बघून फिदा झाले, मारा डोळे.
हा
गटका थांब.
याच्यावर.
हा असं
काही खरं नाही.
जाऊ द्या नाना, पण आज मजा आली तुमची आली ना, मजा
हो चला आता आपल्या आपल्या
लय खुश.
झाली,
घरी चला.
माझ्या आयुष्यात मला डोळा मारा कोणा भेटलं, लय मोकळा मोकळा झालो, मोकळा एकदम मोकळा
मन खुश झालं ना.
मग बाई.
झालो, मोकळा ठणठणीत झालो, कोरा झालो कोरा.
हा हा आता आहे ना तुम्ही मुद्दाम यायच्या घरापुढून जायचं.
हा, अरे रोज डोळे मारत जाऊन मी मा-
हा आता रोज रोज
दोन डोळे मारायचे.
तुम्हाला माझी परवानगी फुल,
चालेल
हा
बाई
बस फुल परवानगी तुम्हाला,
चल मग.
आते
आणि ना नाही खाली पाहिलं तर खालून मारायचं असं असं असंच करून मारायचं.
नजर न लागाव कोणाची. हा
बाई पक्के अडवलेत, पक्के अडवले,
हा याचे डोळे तर
हा येणार आहे.
गेले डोक्यात.
नीट झाले आता, डोळे तर नीट झाले.
नीट झाले डोळे, डोळे नीट झाले डोळे.
हा हा
बा नाटक लय सुचते
हा, मारा दोन्ही
नाटक.
बाबाला.
मारा, दोन्ही मारा, एक नका मारू, दोन्ही मारा.
हा
पाहिजे
मार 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 मार,
मी ना
शाबास.
तुझ्या बायकोला बघून मार.
मी काय करतो माहिती का, परत मी आता तोंडून येतो,
हम्म. हा
हा
प्रेस होऊन डोळे मारायला.
मग तुला खुश होईल.
ऐका ना, सेंट सेंट हा मस्त.
चेंडे बिंडे मारून या मामा, चांगले कपडे घालून या.
हा हा माग होय, माग
चला येऊ का मी? मी
चालले पुढे.
असे ढेरीवर ढुसणी मारायची का?
तोंड धुवून आलो. अय मी तोंड धुवून आलो, तोंड धुवून.
हा हा
तोंड धुवून या, नवे कपडे घालून या, चांगले शर्ट बिंड
हा नवे कपडे
आणि
मारून या.
घालले मस्त.
ना आपल्या कपाटात सेंट ठेवलेलं आहे, सेंट बॉटल एवढी मोठी
हा
आणि काजळाचा टीका लावून या, बाईची नजर लागन तुम्हाला.
की मारले. हा हा खरंच खरंच खरंच
हा मग
आता आता कसं काय वाटतं?
खरंच.
हं? मग कसं काय वाटतं?
बायको पाहू वाटत नाही, बायको पाहू वाटत नाही. बघा बायको कशी करू राहिली तोंड वाकड तिकडे.
बाई जाम झाली आता, जाम झाली आता, जाम झाली.
बायको वाकड तिकडे तोंड करते आणि दुसऱ्या बायको पाहून आबा हसत्या आणि कुशाल डोळे मारित्या.
हम्म.
काय पटला पाहिजे बाबूराव तुम्हाला?
मग कसं काय वाटतं बाबूराव? हा हा
तू मार एक डोळा मार, तिला एक डोळा मार, तू मार एक डोळा मार, डोळा एक मार.
ती ती बायकोला मारा बरं, बघा बरं बायकोला, बायकोला करा ना
हा हा असंच करा.
अशा नाचच गेलं पाहिजे.
बाई, बायकोला नाही बघ त्यांच्याकडनं डोळा तसा.
हा तिकडं कर ना तुझं तोंड, इकडं कर ना तोंड, मग मार ना डोळे.
हा नाही तिकडं नाही,
हा
हम्म
यांचं करा ना तिकडं तोंड.
तिकडं तोंड कर ना तोंड.
तिकडे डोळे झाकून जात.
ए बाई, तुझ्या नवऱ्याचं तिकडं तोंड कर,
त्यांना नाही सवय अशा. नाही नाही त्यांना नाही सवय,
मानावर आहे गोड
याचं कर ना तिकडं तोंड,
त्यांना
नको,
तू काय इकडं करतो?
जन्मापासून.
हा आम्हाला जन्मापासून नाही अशी.
हा हा
त्यांना सवय होती.
आम्ही फक्त बदली फेड फिटून फाट करून राहिले ते फेड परत फेड हे असे असे असे.
हा याने डोळा आम्हाला मारला का त्याने तुला मारलाच.
मग
हा याने आम्हाला डोळा मारला का याने तुला डोळा मारलाच.
हा मारलं सावधानच आम्ही आता.
हा
आम्ही आता काहीच मानणार नाही, म्हणायची काही गरज नाही.
हा मारा डोळा मग, मार डोळा आम्हाला.
बरं मी काय आणतो तू आपण चल.
काय?
हा.
हा
हा
जा जा आता.
चला मग, काय करता? काय अड्यांच्या नादी लागत आहे?
हा आता कोणा डोक्याला यायचं?
मग ते मी काय म्हणतो, नाना नाना कपडे घालायला गेले ना, पुरे
काय अड्यांच्या नादी लागत आहे बरं?
हम्म
शेंट बिंट मारून येणार ते.
आम्ही
हा का?
हा हा हा
आम्ही शाण्यांच्या नात्याने लागत बरं का?
हम्म आता झाले का तुमचे डोळे नीट?
हा हा आम्ही येडे हा
डोळे नीट झाले?
चाल हा, जरात राहू दे.
हा.
हा.
बघ बघ मग पुढे त्यांच्या मागे धरा ते बाबाला.